एकाच ठिकाणावरून पूर्ण पोर्टचा एरिया दाखवते. त्या ब्रिजचं नाव आहे महात्मा गांधी ब्रिज.
पहिल्यांदा आयुष्यात जर्मनीमध्ये मंगळसूत्रे बघितले.
जगातले जे सगळे उंच 29 चर्च आहेत. आणि ऑनलाईन प्लीज तिकीट बुक करू नका. व्हिडिओमध्ये खूप कमी बोलताना दिसत असेल कारण हा मला बोलूच देत नाही.
आणि तिथनं आपण बघूया की हे आता इथला व्ह्यू कसा दिसतो.
सिटी कशी दिसते. आणि हांबुर्गचं पोर्ट जे आहे हे जर्मनीमधलं सगळ्यात बिझिएस्ट आणि मोठं पोर्ट मानलं जातं आणि पूर्ण युरोपमध्ये हे मस्त वाटत आहे, खरंच खूप सुंदर वाटत आहे.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सध्या बघत आहात जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि जर्मनीतल्या 16ही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत. तर ही पूर्ण ट्रॅव्हल सिरीज खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे, तर मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलाय, सो that येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजची माहिती तुम्हाला मिळत राहील.
सध्या आम्ही पोहोचलो आहोत हांबुर्ग या सिटीमध्ये,
जी जर्मनीतली दुसरी सगळ्यात मोठी सिटी आहे आणि तुम्ही आमच्या मागे बघू शकता, हे आहे इथलं मेन रेल्वे station.
मेन रेल्वे Station.
या सिटीबद्दल खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला शेअर करायच्या आहेत.
आणि या सिटीबद्दल आम्ही बरंच काही ऐकलं आणि बरंच काही इंटरनेटवर बघितलेलं होतं. आता आपण बघूया प्रत्यक्षात जाऊन तिथे आणि या सिटीला आपण एक्सप्लोअर करूया.
तर चला मग आता सगळ्यात पहिले आम्ही ॲज युजल जातो हॉटेलवर, आमचं सगळं सामान ठेवतो आणि त्यानंतर मग निघूया आणि सिटीला एक्सप्लोअर करूया.
तर चला मग परत एकदा सांगते, व्हिडिओला सुरू करायच्या अगोदर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर ॲक्च्युली आता आम्ही थोडंसं स्टेशनच्या बाहेर निघत होतो, तर ॲक्च्युली आम्हाला जायचं ऑपोजिट साईडला, तर म्हटलं की थोडंसं तुम्हाला स्टेशन दाखवून देऊ. तर बाकीच्या हां, आणि ॲक्च्युली ना या स्टेशनचं ऑपोजिट एंडनी ना दुसऱ्या साईडने कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर त्यामुळे आम्ही इकडे आलो होतो. तर हे मग खूप मोठं स्टेशन आहे, आम्ही फोटोज पण अटॅच करून देऊ. आणि इथे बघू शकता हे आहे, इकडे खाली तिकडे बस स्टेशन वगैरे पण आहे, त्यानंतर इकडे उबान पण आहे, आतनं पण आहे बाहेरनं पण आहे. बाकी सगळ्या एसबान आणि IC वगैरे सगळ्या ट्रेन्स इथे येतात. आणि खूप सारे खायचे प्यायचे रेस्टॉरंट्स पण आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि ॲक्च्युली हे खूप मोठं स्टेशन आहे, तुम्ही वर बघू शकता किती मोठं आहे हे. आणि तिकडे पण तिकडनं पण जाणं करता येतं, इथनं पण एक ब्रिज आहे, इथनं पण जाणं करता येतं. आणि ॲक्च्युली आम्ही जिकडे सगळ्यात पहिले आता उतरलो, तर आम्ही याच्या बाहेर उतरलो, तर आमची ट्रेन ना तिकडे लागली, तर तिकडनं पण एक ब्रिज होतो, तो डायरेक्ट बाहेर जातो.
तर या सिटीमध्ये आम्ही जिथे हॉटेल बुक केलं होतं ते मेन स्टेशनपासून अगदी 6-7 मिनिटाच्या अंतरावर होतं. तर आम्ही वॉक करतच गेलो त्या ठिकाणी. आणि मेन गोष्ट की त्या ठिकाणी जात असताना ना मला बरंच असं इंडियामध्ये आल्याचं फील येत होतं, कारण तिथं ना एक निहारिकाज बुटीक दिसलं, ज्या ठिकाणी मस्त अशी नवरी नटलेली छान दुल्हन जी असते की नाही रेड कलरची, तसं वगैरे दिसलं, छान कपडे विकायला दिसले. थोड्या दूर अंतरावर गेली तर मला एक असं पार्लर दिसलं, जसं आपल्या भारतामध्ये पार्लरच्या बाहेर छान असे सजलेले नवरीचे फोटो असतात, तर तशा प्रकारचं एक पार्लर दिसलं आणि मी पहिल्यांदाच बघितलं. आत्तापर्यंतच्या आमच्या ट्रॅव्हलमध्ये मी कधीच इंडियन पार्लर असे व्यवस्थित असे मोठ्या प्रमाणात नाही बघितले. तर ऑफकोर्स ही खूप मोठी सिटी आहे, तर सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आहे या ठिकाणी. थोड्या अंतरावर गेल्यानंतर मला बादशाह हॉटेल दिसलं, म्हणजे बरेचसे इंडियन आणि एशियन स्टोअर्स मला दिसले. त्यानंतर या ठिकाणी असलेलं खूप मोठं फेमस एक इंडियन स्टोअर पण आहे. आणि मेन म्हणजे मी शॉक केव्हा झाली, जेव्हा मला त्या स्टोअर्सच्या बाजूला एक अलिबाबा म्हणून दुकान आहे, तिथे तर लिटरली आपल्या भारतामध्ये जसं दुकानांच्या बाहेर कपडे लावून ठेवतात तशा प्रकारचे कपडे दिसले. मग आम्ही चेक इन केलं, आमचं सामान वगैरे ठेवलं, थोडं कपडे वगैरे काय जे चेंज करायचे होते, आम्ही थोडं फ्रेश वगैरे पण झालो. आणि त्याच्यानंतर मग मी जस्ट बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर मला तिथे एक ज्वेलरी शॉप दिसलं. तर मी जस्ट काचेतून बघत होती काय आहे, तर मला ना एक ओमचं पेंडंट दिसलं आणि ओमचं पेंडंट दिसल्यानंतर जस्ट मी बेल वाजवली आणि आतमध्ये गेली. आणि मी खरंच खूप शॉक झाली ते बघितल्यानंतर की तिथे ना आपले भारतीय जे मंगळसूत्रे असतात ते पण होते. म्हणजे मी पहिल्यांदा आयुष्यात जर्मनीमध्ये मंगळसूत्रे बघितले, कारण आता इतके स्टोअर आम्ही गोल्डचे शॉप आम्ही व्हिजिट पण केले, प्रत्येक सिटीमध्ये आम्ही जाऊन प्रयत्न केला, काही ठिकाणचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणचा आम्ही जस्ट अनुभव घेतला. आमच्या सिटीमधलं पण तुम्हाला दुकान दाखवलेलं आहे, पण या ठिकाणी मंगळसूत्र पण मिळतं. तर ते म्हटले की इथे लग्न होतात तर भरपूर इकडले तिकडचे लोक जे आहे इथनं जे आहे सोनं वगैरे घेऊन जातात. तर या ठिकाणी ना छोटे मोठे सगळेच मंगळसूत्र मला दिसले. त्यानंतर जिथे आमचं हॉटेल होतं त्याच्या वरच्याच फ्लोअरला एक सिंग रेस्टॉरंट होतं, आपलं इंडियन रेस्टॉरंट पण होतं. आणि आजूबाजूचा ओव्हरऑल जर एरिया बघाल तर तुम्हाला टर्किश रेस्टॉरंट किंवा शॉप्स खूप दिसत असतील. चला तर मंडळी, आपलं सामान वगैरे सगळं ठेवून झालेलं आहे, आता आपण निघूया हांबुर्ग सिटी एक्सप्लोअर करायला.
तर आता आपण पोहोचलो आहे एक फेमस स्पॉट जवळ, म्हणजे ते फिलार्मोनी बिल्डिंग आहे, आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. आणि हा एक अजून एक फेमस स्पॉटच आहे फोटोज वगैरे काढण्याकरिता. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवायची तिकडे जायच्या अगोदर, इथे जे तुम्हाला विटा दिसत असतील ना छोट्या छोट्या, पण फिशच्या आकाराच्या त्यांनी छोट्या छोट्या विटा वेगवेगळ्या कलरच्या अशा प्रकारे त्यांनी चिपकवलेल्या आहेत तिथे की फिशचा आकार झालेला आहे, माशांचा आकार झालेला आहे. किती छान वाटतं. आणि हे इथनंच नाही तर ह्या इथपासनं स्टार्ट केलं आहे त्यांनी, तर अगदी शेवटपर्यंत त्यांनी चिपकवलेलं आहे. तर या हे म्हणजे हे खूप मस्त वाटलं बघायला. तर जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही त्या सिटीबद्दल पूर्ण माहिती देतो, त्याचप्रमाणे हांबुर्ग सिटीबद्दल आता आपण थोडंसं जाणून घेऊया.
तर हंबुर्गचं स्टेटची जर गोष्ट केली तर हंबुर्ग हे स्वतः एक राज्य आहे आणि हंबुर्ग सिटी हे हंबुर्ग स्टेटमध्येच येतं. त्याचा फ्लॅग जो आहे तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्यानंतर या शहराचा जर एरिया विचार केला तर जवळपास 750 स्क्वेअर किलोमीटर इतका एरिया आहे.
आणि पॉप्युलेशन जर बघायला गेली तर 19 लाख जी आहे ती हांबुर्ग या सिटीमधली पॉप्युलेशन आहे. आणि
आणि कम्प्लीट मेट्रोपॉलिटन एरिया जर बघितला हंबुर्गचा तर त्यात जवळपास 50 लाख लोक राहतात.
50 लॅक्स, 50 लाखापर्यंतची लोकसंख्या आहे. आणि हांबुर्गचं पोर्ट जे आहे हे जर्मनीमधलं सगळ्यात बिझिएस्ट आणि मोठं पोर्ट मानलं जातं आणि पूर्ण युरोपमध्ये हे तिसऱ्या नंबरवर सगळ्यात बिझिएस्ट पोर्ट आहे. त्यानंतर जर्मनीमध्ये हांबुर्ग ही सिटी कोणत्या नंबरवर येते, तर ही सिटी जर्मनीमध्ये दुसऱ्या नंबरवर सगळ्यात मोठी सिटी आहे आफ्टर बर्लिन.
तर बर्लिनचे पण व्हिडिओ चॅनलवर येणार आहे, कारण आम्ही तिथे पण जाणार आहोत. तर मेक शुअर करा की चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलं आहे, सो that बर्लिनचे व्हिडिओ तुमच्याकडनं मिस नाही होणार.
येस,
आणि पोर्टबद्दल आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर आम्ही तुम्हाला ब्रेमर हावेनमध्ये जे पोर्ट दाखवलं होतं तो ॲक्च्युली यांचा एंट्री पॉईंट आहे, तिथून सगळ्या शिप्स एंटर होतात. तर तिथे पण पोर्ट आहे, पण मेजर पार्ट ऑफ the जो इम्पोर्ट एक्सपोर्टचा जो पार्ट आहे तो सगळे त्या सीमधनं आल्यावर ब्रेमर हावेनपासून जी एक नदी चालू होते त्या नदीपासून हांबुर्गला येतात आणि मग हांबुर्गमध्ये सगळ्यांचं पोर्टवरचं देवाणघेवाण चालतं. आणि तुम्ही आमच्या मागे बघू शकता की ते सुंदर एरिया आहे. हा खूप ॲक्च्युली फेमस एरिया आहे, सगळ्या लाल विटांच्या बिल्डिंग्स आहे आणि मोस्टली हे सगळे ऑफिसेस वगैरे आहेत किंवा हॉटेल्स आहेत. तर अशाच प्रकारचा हा एरिया आहे. आणि ते छान पाणी आहे, पाण्यामध्ये खूप साऱ्या बोट्स उभ्या आहे. आणि आता आपण पोहोचलो आहे इथल्या एका फेमस बिल्डिंगजवळ, जिथनं आपल्याला फिलार्मोनियाजवळ, करेक्ट, आणि जिथनं आपल्याला वर जाता येईल थोडंफार.
फिलार्मोनिया जवळ
आणि तिथनं आपण बघूया की हे आता इथला व्ह्यू कसा दिसतो.
सिटी कशी दिसते. आणि हे ना ऑटो रिक्षा आहेत, तर किती सुंदर आहे, त्यांनी इतकं छान सजवलं पण आहे दोन कलर मध्ये, खूपच सुंदर वाटतंय हे. आणि समोर आणखी एक गाडी आहे रिक्षा टाईप, बढिया.
किती ॲडव्हर्टाईज वाली आहे.
हा ओके, ती ॲडव्हर्टाईज वाली आहे, पण ह्या दोन रिक्षा आहेत.
तर ही आहे ती बिल्डिंग फिलार्मोनिया जिथे आपल्याला जायचं आहे. ॲक्च्युली ते वेस्टर्न हॉटेलसुद्धा आहे आणि इकडे प्लाझा तिकीट आहे. तर इथे प्लाझा आहे जिथे आपल्याला आधी तिकीट काढावं लागेल. तर चला मग तिकीट काढूया आणि बघूया कितीची आहे, काय आहे.
Hello, guten Tag, zweimal. Ja, genau. Dankeschön. तर आम्ही तिकीट घेतली आहे आणि ऑनलाईन प्लीज तिकीट बुक करू नका, ऑनलाईनचे पैसे लागतात. I am not sure का बरं, इथे येऊन सांगा त्यांना तिकीट घ्यायचे आहे म्हणून, ते फ्री ऑफ कॉस्ट असते. आम्ही एंट्री केलेली आहे आणि आता बघाल तुम्ही तर म्हणजे खूप सुंदर लाइटिंग, स्ट्रक्चर, वाव, मस्त, खूपच सुंदर वाटत आहे.
खरंच खूप छान वाटतंय. आणि मी तर चार वेळा फक्त एकच विचार करतोय की एवढ्या चांगल्या जागेवर यांनी पैसे न घेता एंट्री दिली कशी, कारण ना युरोपमध्ये जवळपास असं आहे की छोट्या छोट्या गोष्टीवर कुठे काही असेल नसेल ना तरी अशा सर्व जागेवर पैसे घेतात आणि ते फ्रीमध्ये आहे.
खूप पैसे घेतात.
तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता की ते सुंदर व्ह्यू आहे.
अमेझिंग, मस्त वाटत आहे, खरंच खूप सुंदर वाटत आहे.
हांबुर्ग शहराचा पहिल्याच दिवसाचा जर अनुभव सांगायचा झाला तर आपण असं म्हणतो ना की first impression is the last impression, तसंच काहीसं या सिटीबद्दल आमचं झालं की या सिटीमधले एकतर लोकं खूप छान होते, फ्रेंडली होते. पहिल्याच दिवशी आम्हाला हा अनुभव आला. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी इतकं सुंदर हे ठिकाण, तरीही तुम्हाला एंट्री फी नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की जर्मनीमध्ये म्हणा किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण पैसे घेतले जातात.
तर या ठिकाणी तर खरंच ते पैसे नाही घेत ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण जेव्हा आपले पॅरेंट्स येतात आपल्याकडे तर आपण युरोप ट्रॅव्हल करायचा त्यांचा प्रयत्न करतो आणि मोस्टली आपण ट्राय करतो की त्यांना फिजिबल होईल, चालता येईल, फिरता येईल असेच ठिकाणं आपण सिलेक्ट करतो. तर हे एक ठिकाण खरंच खूप छान आहे, त्यांना खूप चालायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे वर्थ it आहे या ठिकाणी येणं. आणि त्याचं इंटेरियर खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि या ठिकाणावरून व्ह्यू पण खूप छान येतो. आम्हाला तर हे वर्थ it वाटलं आणि आम्ही स्ट्रॉंगली हे रिकमेंड करू, ही जागा खरंच खूप छान आहे.
तर आता आम्ही तिकडनं आलो आणि आता एंट्री करायसाठी आणखी एक ते पॅसेज केलेला आहे छोटासा. सेन्सर डोअर आहेत, ऑटोमॅटिक डोअर आहे. आणि आता तुम्हाला एकाच ठिकाणावरून पूर्ण पोर्टचा एरिया दाखवते. तुम्ही इथे बघाल तर हा पूर्ण पोर्टचा एरिया, विंडमिल सुद्धा आहे. हे बघा, शिप्समध्ये कंटेनर टाकून लादून चालली आहे कार्गो बोट. वाव, एकाच ठिकाणावरून तुम्हाला सगळं दिसू शकतं. आणि हे जे डोअर्स आहेत ना, झिगझॅग काचेचे डोअर, हे दिसायला खरंच खूप सुंदर आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की युरोपियन कंट्रीजमध्ये जेव्हा पण आम्ही आता ट्रॅव्हल करतो आहे, चर्चमध्ये व्हिजिट करतो आहे, चर्चमध्ये व्हिजिट करत असताना चर्चमध्ये एंट्री करायला तर फ्री असते, पण लिफ्टने तुम्हाला वरच्या टॉपला जायचं आहे, व्ह्यू एन्जॉय करायचा आहे, ज्या ज्या चर्चमध्ये ती अवेलेबिलिटी असेल त्या ठिकाणी बरेचदा ना पैसे द्यावे लागतात. पण या ठिकाणी ही इतकी मोठी, इतकी सुंदर बिल्डिंग असल्यानंतरही आज यांनी एकही रुपया नाही घेतलेला आहे कोणाकडनं, तर म्हणजे वर्थ it आहे ही गोष्ट.
तर आता आपण जिथे उभं होतो तिथनं पूर्ण पोर्टचा व्ह्यू येत होता. आता जाऊया आपण ऑपोजिट साईडला, तिथनं सिटीचा व्ह्यू येईल.
आणि मी व्हिडिओमध्ये खूप कमी बोलताना दिसत असेल कारण हा मला बोलूच देत नाही आहे.
कारण नेहमी हीच खूप जास्ती बोलत असते.
या साईडला बघाल तर आम्ही तिथनं व्हिडिओची सुरुवात केली होती, त्या इथे बिल्डिंग्ज आहे, छान ब्रिज आहे, इथे लोकांचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. म्हणजे ही बिल्डिंग अजून इथे कंप्लीट व्हायची आहे किंवा याचं रिनोव्हेशन सुरू आहे. पण या साईडला बघाल तर तुम्हाला खूप साऱ्या ना बोट्स दिसत असतील, तर त्यातल्या काही ना पब्लिक ट्रान्सपोर्टेशनच्या पण आहे, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टेशनमध्ये या बोट्ससुद्धा येतात. आणि तिकडे जर तुम्ही बघाल तर त्याचं आहे मेन स्टेशन. या बोट्स हे फेरी वगैरे घेण्याकरता तुम्हाला तिथे स्टेशनवर तिथनं घ्यावं लागेल.
एक सेकंद, ही जी आत्ता येत आहे ना, तुम्हाला दिसत असेल ही मोठीवाली फ्रिट्स कोला लिहिलेली, ही ॲक्च्युली पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची फेरी आहे आणि हे स्टॉप आहे, इथनं तुम्ही घेऊ शकता. तर आम्ही त्यात पण बसू.
तर त्या फेरीने आम्ही जाणार आहोत नाईट व्ह्यू एन्जॉय करायला. ही सिटी कशी दिसते, म्हणजे आताचे हे जे सगळे स्पॉट्स आहे रिव्हर साईडचे, हे कसे दिसतात, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी दाखवणार आहे, पण या पार्टमध्ये नाही, नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्ही बघत असाल इथे ना तुम्हाला भरपूर चर्च दिसत असतील. तर चर्चबद्दल तुम्हाला एक इम्पॉर्टंट गोष्ट इथली सांगायची आहे. जगातले जे सगळे उंच 29 चर्च आहेत त्यातले 5 चर्च हे हांबुर्ग या सिटीमध्ये आहे. हा इथला एरिया तुम्हाला दाखवायचा राहिलेला होता. तुम्ही बघाल तर छान लाईट्स लावलेले आहे आणि रात्री खूप सुंदर दिसतात ॲक्च्युली हे. आणि खाली पण बघाल तुम्ही तर खूप सुंदर वाटतंय हे.
तर चला आता आपण खाली जाऊया आणि नेक्स्ट स्टॉपवर पोहोचूया.
तर व्हिडिओ शूट करत असताना कधी कधी असा गोंधळ होतो. ही व्हिडिओ शूट करत असताना रजतचा माईक बंद होता, त्यामुळे या क्लिपमध्ये फक्त वाऱ्याचा आवाज जास्ती आला. त्याच्यामुळे मी आता इथे व्हॉइस ओव्हर करत आहे, माझा आवाज टाकते आहे, तर ते तुम्हाला बघावं लागेल अनफॉर्च्युनेटली.
आणि त्याच्या खाली जस्ट एक ब्रिज आहे.
तर आपण जी आता बिल्डिंग बघितली आणि त्या बिल्डिंगवरनं आपण जो व्ह्यू एन्जॉय केला हांबुर्ग सिटीचा, या बिल्डिंगच्याच अगदी बाजूला आहे हा एक ब्रिज, ज्या ब्रिजचं नाव आहे महात्मा गांधी ब्रिज.
महात्मा गांधी ब्रिज. तर ॲक्च्युली हा गांधींच्या नावावरचा ब्रिज आहे. इंटरेस्टिंग.
चला तर मंडळी, हांबुर्ग सिटीचा पार्ट 1 मी इथेच थांबवते. भेटूया आपण पुढच्या पार्टमध्ये. या सिटीबद्दलची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.